नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
बापूसाहेब भेगडे युवा मंचच्या वतीने शिवजयंती निमित्त भव्य आरोग्य शिबिर. तळेगाव दाभाडे येथे शिवजयंती निमित्ताने बापूसाहेब भेगडे युवा मंच आणि तुकाराम नगर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य शिबिर व शिवव्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत गजानन महाराज मंदिर, तुकाराम नगर, तळेगाव दाभाडे येथे पार पडला. या आरोग्य शिबिरात जनरल मेडिसिन, कॅन्सर तपासणी, स्त्रीरोग तपासणी, बालरोग तपासणी तसेच विविध शारीरिक तपासण्या व आरोग्य सेवा नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या. लोकमान्य हॉस्पिटल आणि पुष्पलता DY Patil hospital Ambi येथील डॉक्टरांची टीम या शिबिरासाठी उपस्थित होती. या उपक्रमाचे आयोजन तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे नगरसेवक सागर भैया बोडके आणि नगरसेविका सुरेखा भेगडे यांच्या वतीने करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन डॉक्टर शाळीग्राम भंडारी यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरासाठी राजू शिंदे, राहुल भेगडे, सचिन गराडे, प्रशांत ठोके, ऋषिकेश भेगडे, संदीप भेगडे, अमर जाधव, संतोष पडवळ, प्रमोद गुरव, समीर शिंदे, विकी काकडे, सागर धामणे, प्रशांत तावरे, विपुल मुर्रे, आशू शेडे, स्वप्नील गलांडे, कुणाल गायकवाड, अभिजित काकडे, पंकज कपिले, अमय मालपाठक, भाऊ वाजे, धीरज बोरकर, सुमित बरबते तसेच महिला सदस्या धनश्री गराडे, सपना भेगडे, योगिता भेगडे, योगिता पडवळ, आशा भेगडे, मंगला काकडे यांच्यासह बापूसाहेब भेगडे युवा मंच व तुकारामनगर मित्रमंडळाचे सर्व सदस्य, पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. या ठिकाणी अखंड हिंदुस्थानचे दैवत राजा शिवछत्रपती जयंतीनिमित्त या ठिकाणी बापूसाहेब भेगडे युवा मंच, त्याचप्रमाणे तुकारामनगर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि नगरसेविका सुरेखाताई निलेश भाऊ भेगडे व नगरसेवक सागर भैया बोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गजानन महाराज मंदिरामध्ये 2 दिवस भव्य असं समाजविधेयक कामांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे शासकीय योजनांचं शिबिर, त्याचप्रमाणे आजची काळाची गरज बघता भव्य स्वरूपात असे मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी नागरिकांसाठी, तळेगावच्या नागरिकांसाठी आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये मुख्यतः DY Patil hospital Ambi, त्याचप्रमाणे लोकमान्य हॉस्पिटल चिंचवड आणि विशेषतः HV Desai नेत्र रुग्णालय या नामांकित हॉस्पिटलचा समावेश या ठिकाणी या आरोग्य शिबिरासाठी झालेला आहे. यामध्ये प्रामुख्याने बघायला गेलं तर आपण डोळ्यांची तपासणी जी आहे ती आजच्या युगातली हायटेक जी मशीन आहे, डिजिटल मशीनच्याद्वारे आपण डोळ्यांची तपासणी करतो. त्यानंतर त्या डोळे तपासण्याअंती जर काचबिंदू, मोतीबिंदू अशा प्रकारचे जर काही शस्त्रक्रिया नागरिकांसाठी आवश्यक असल्यास ते HV देसाईच्या माध्यमातून आपण मोफत करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे DY पाटीलच्या माध्यमातून या ठिकाणी कान, नाक, घसा, जनरल मेडिसिन, त्याचप्रमाणे नवजात शिशूंची तपासणी, हाडांची तपासणी असे विविध प्रकारचे डॉक्टरांची टीम या ठिकाणी DY पाटीलच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यरत आहे. त्याचप्रमाणे जे काही तपासण्या लागणार आहेत, MRI असेल, सोनोग्राफी असेल, त्याचप्रमाणे मोठ्या तपासण्या या DY पाटीलच्या माध्यमातून डिस्काउंट स्वरूपामध्ये DY पाटीलच्या हॉस्पिटलमध्ये करण्यात येणार आहे. सगळ्यात विशेष पाहिलं गेलं तर आजच्या या शिबिरामध्ये आज आपण काळानुरूप बघतो की महिलांमध्ये, पुरुषांमध्ये हाडाची ठिसूळता वाढत चाललेली आहे. त्यांचं जर योग्य वेळी निदान झालं तर त्याच्या उपचार पद्धती आपल्याला घेता येतील. त्या अनुषंगाने लोकमान्य हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण हायर ऑर्थोपेडिक या ठिकाणी आपण अटेंड केलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हाडांची घनता या बोन डेन्सिटी मशीनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करण्यात येते, याचा देखील नागरिक लाभ घेतात आहे. तर माझ्या वतीने सर्व तळेगावच्या नागरिकांना त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील नागरिकांना विनंती आहे की या शासकीय योजनेचा आणि मोफत आरोग्य शिबिराचा तुम्ही जास्तीत जास्त लाभ घ्या. त्याचप्रमाणे आज सायंकाळी 7 वाजता आपल्या शिवाजी महाराजांच्या जीवनावर प्रसिद्ध शिवव्याख्याते आशुतोष झा यांचं शिवव्याख्यानमाला या ठिकाणी 7 वाजता आयोजित केली आहे. तदनंतर या ठिकाणी या परिसरामध्ये महाप्रसादाचं आयोजन बापूसाहेब भेगडे युवा मंच, त्याचप्रमाणे तुकाराम नगर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले आहे. या शिबिराचं आयोजन करण्यासाठी नगरसेविका सुरेखाताई भेगडे, त्याचप्रमाणे नगरसेवक सागर भैया बोडके यांचं भरपूर असं मौल्यवान मार्गदर्शन या ठिकाणी लाभलेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार. शिवजयंतीनिमित्त आज आपण बापूसाहेब भेगडे युवा मंच आणि तुकारामनगर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर राबवण्यात आलेले आहे. जसे शासकीय योजनाला प्रतिसाद मिळाला तसेच आज मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिरासाठी नागरिक त्याचा लाभ घेत आहे. खूप विविध प्रकारचे आपण याच्यात योजना देत आहोत नागरिकांना. आणि शिवजयंतीनिमित्त संध्याकाळी 7 वाजता प्रसिद्ध इतिहास अभ्यासक आशुतोष झा यांचं शिवव्याख्यान तुकारामनगर मित्रमंडळ बापूसाहेब भेगडे युवा मंच येथे सर्वांनी जास्तीत जास्त उपस्थिती दाखवावी ही विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार. या ठिकाणी बापूसाहेब भेगडे युवा मंच, शौर्य प्रतिष्ठान, तुकाराम नगर मित्रमंडळ तसेच सुरेखाताई भेगडे आणि सागरभैया बोडके यांच्या वतीने पुष्पलता DY Patil hospital रुग्णालय आंबे यांच्या वतीने भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर शिवजयंतीच्या निमित्तानं आयोजित केलं आहे. यामध्ये कान नाक घसा तपासणी, अस्थिरोग तपासणी, स्त्रीरोग तपासणी, बालरोग तपासणी तसेच जनरल मेडिसिन म्हणजे शुगर, परत BP वाढली असेल त्या रिलेटेड आणि अन्य आजारावरती या ठिकाणी तपासणी केली जात आहे. शुगरच्या तसेच त्याप्रमाणे मोफत गोळ्या औषध वाटपसुद्धा या ठिकाणी केलं जात आहे. तसेच या शिबिरामध्ये जे आजार निघतील त्याच्यावरती उपचारसुद्धा रुग्णालयामार्फत केले जाणार आहेत. महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि विजय पाटील योजना या योजनेच्या अंतर्गत ते पुढील उपचार मोफतपणे तसेच अगदी माफक दरामध्ये करण्यात येतील. तसेच जे रेफर पेशंट आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपण बसची व्यवस्था केली आहे. तळेगाव स्टेशनपासून दररोज सकाळी 9 आणि 10 वाजताही मोफत बस पेशंटसाठी राबवतो. याचा फायदा गरजवंत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत, रुग्णापर्यंत पोहोचवणे हाच आमचा उद्देश आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.